हॅलो, हाय, नमस्कार सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? खूप दिवसांनी मी माझ्या डेली व्लॉगला सुरुवात करते आहे आणि ते पण माझ्या लिफ्टमधून. अर्थात मी पुण्यात आलेली आहे आणि मुंबई पुण्याचा प्रवास मी काही दाखवला नाही, कारण त्यात काही तुम्हाला सगळं माहिती झालेलं आहे. मी आत्ता आली आहे ताईकडे आणि तेही मी अथिराला घ्यायला. सो आज Athira येणार आहे माझ्या घरी, त्यासाठी मी तिला आज पिकअप करायला आली आहे. सो बघूयात आता Athira काय करते घरात. चला तर हॅलो, आम्ही आता आलेलो आहोत पुण्यातल्या घरी आणि माझ्यासोबत माझ्यासोबत कोण आहे बघा, हे बघा,
आवाज नको करू, आवाज नको, आवाज नको करू.
हाय म्हण ना.
हाय, आवाज नको करू,
हो ना, ई वरती वरती इथे नाही आहे, वरती जायचंय. तू काय काय करणार आहेस?
आवाज नको करू.
हो ना, आता नाही आहे, वरती आहे पोचल्यानंतर. मग तू राजू
तिकडे बघ ना कसं छान आहे.
चल चल वरती चल. तू राजू आजीला कसं करणार आहे सरप्राईज? हम्म भाव करून
वो करू नाही, असं नाही करणार आहे मी ना, पहिला स्ट्रॉ दाखव.
स्ट्रॉ दाखवणार. चला वर, खूप वरती राहते ना राजू आजी.
माझं तर फक्त टेन सीडियामध्ये टेन पायऱ्यांमध्ये माझे पाय गेले.
<laughs> मी पण दमले, मी तर काय काय पकडलंय. माझी बॅग, अथिराची बॅग. हा चला चला चला, लेफ्ट साईडला, इकडे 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 लेफ्ट.
इकडे माझं मस्त
चला आम्ही आता काहीच नाही बोलणार आहे. क्रॉक्स काढ इथे, क्रॉक्स क्रॉक काढ, क्रॉक्स काढ इथे आणि दरवाजा वाजव, जोरात वाजव. नाही आतमध्ये, ती आतमध्ये. चल चल चल.
असले घाबरले मी.
किक अगं बाई,
ड्रॉइंगचं आणलंय मी.
सगळं आणलं का? बापरे, दे ताई.
घे.
नाही.
ते ते कशासाठी आणलंस तू ते स्ट्रॉ हातातला? ती आपल्याला डान्स शिकवणार आहे, त्याच्यासाठी रिंग मास्टर आहे ती. चुकलं की मारणार.
चला आता मी बॅग ठेवतो, जरा फ्रेश होतो, मग आपण परत भेटूया. हो ना Athira?
जॅकेट काढायचं बंद करताना
चला आता जॅकेट काढूया. हा काय काढू?
काढ तुझं.
किती बॅग झाल्यात ना माझ्याकडे. आता Athira काय करतेस तू सांग.
ड्रॉइंग करतोय श्वेता मावशी आणि मी.
आणि
घे, क्ले आहे, इरेझर.
हा हे इरेझर काय, हे इरेझर पण आहे, हे इरेझर पण आहे आणि क्ले पण आहे, असं दोन्ही करतं काम.
इरेझर आहे हे, क्ले वाला इरेझर आहे. हो, मग ना त्याचं नाव काय बनलं? Clay eraser.
Yes. हम्म तर आता ना येताना अथिरानी ही तिची ड्रॉइंग बुक, नंतर हे सगळे कलर्स आणि काय ही कंपोज बॉक्स आणि हे क्ले प्लस इरेझर असं सगळं घेऊन आली.
डिटेलिंग करायला घे.
आता आम्ही
श्वेता मावशी, माझं एक काम करशील? हे उघडून दे ना.
हा इकडून उघडायचं बाळा ते. हा आता आम्ही ड्रॉइंग करणार आहे. वाजले किती?
तुला
रात्रीचे अकरा. पण एकदा आम्ही ड्रॉइंग करणार, एक स्केच काढणार आणि मग नंतर आम्ही जेवणार है ना. राजू आजीने जेवण आणायला सुरुवात केली.
राहू दे राजूची, थोड्या वेळ थांबशील?
हो, थांबेल की मी काय आणून ठेवणार आहे फक्त.
काय काय केलं विचार की तिला.
काय केलंय?
काय काय केलं का राजू आजी?
ही तुझी स्केल, ही माझी स्केल.
Okay done. चला आता आम्ही ड्रॉइंग करतो, मग आपण परत ड्रॉइंग झाल्यानंतर भेटूया.
ये ना.
तोपर्यंत आईनी इथे सगळं जेवण आणून ठेवलेलं आहे.
जेवण नाही.
जेवणाचंच आणलंय सगळं.
तुझा ब्राऊन कलर.
याच्याने करायचं मी.
मी पिंक कलर नाही करणार, कारण मग पिंक माझा फेवरेट आहे.
ओके चला, ओके डन. तू या पेजवर कर, मी या पेजवर करते.
तू खराब पेजवर का? थांबा दोन मिनिटं श्वेता मावशी.
हम्म
तू या पेजवर कर, मी या पेजवर.
पण काय काढायचंय?
तुला जे काढायचं काढ.
ओके.
हे सगळं तुला चापलेत कलर करायला लागतील ना.
हम्म
मी एक डोंगरावर घर बनवणार आहे, पण माहिती आहे का? ला फॉलो कर.
हे चालत नाही का हे?
चालतं ना? का चालत नाही का?
नाही चालत ते.
थांब, मी तुला दुसरा देतो.
थांब, ग्रीन चालेल मला.
चालतो.
ये मी बटरफ्लाय काढलाय. पर्पल कलरचं लाव का?
हम्म. तो पर्पल कलर नाही चालत. थांब, तुला दुसरा
चालतोय चालतोय.
ते थांब थांब थांब.
हे बघा,
Lunch vlog.
Lunch vlog. Okay. आता Athira केला मी चालू.
चालू तर करणार.
आता Athira मी Athira मी आणि राजूजी आम्ही जेवायला बसलोय.
दाखव
आणि Athira काय खातीये, राजूजीनी पोळी केली आहे, शिवाय बासुंदी केलेली आहे, पोळी केलेली आहे.
दाखव चालू करणार का?
हे बघ केले चालू. आणि अथिराला असा भात आवडतो, तर एकदम कसा गिजगा भात, तसा वरण भात आणि भरपूर तूप. ये कसा आला Athira? कसं केलंस तू मगाशी आजीला? भारी झाले, भारी झाले, भारी झाले.
असं कर. बघ ना कसं आहे.
कसं? येस.
आणि आम कशी बसली?
इकडे बघ.
आवडला ना तुला बासुंदी?
हम्म.
हम्म, चला आता आम्ही जेवायला बसलो.
हे काय आहे ग? हे काय?
ते चारोळे आहेत.
हम्म.
नको तुला नाही का आवडलं तर नको खाऊ, मी खाईन.
मी आहे गेम मध्ये मी हंड्रेड पर्सेंट आहे, कारण मी तीनशे पासष्ट जे काम करतो ना ते गेम पेक्षा बी कमी
अरे हा काढून टाका.
राहू दे, काढू दे.
<laughs> हम्म.
पण मला माहित आहे की तुम्ही सेव्ह होणार. ते झालं म्हणा, तुमची दुवा लागो आणि जनता आहे बाकी.
<laughs> आवडलंय का तुला हे बासुंदी? आवडली?
अजून पाहिजे मला,
ते जास्त ऍक्टिव्ह झाले
हा
अजून पाहिजे.
पाहिजे आणि हा थोडं ऍक्टिव्ह आणि थोडं गेम पटापट समजायला आणि थोडं कॉन्ट्रीब्युट करायला आणि बोला.
भरपूर आहे, पातेलं भरून केली आजीनी. खा.
The next day.
Athira तू काय घेतेयस?
हे बघ किती क्यूट आहे पर्स, पॉकेटवाली.
तू काय घेतेयस? पर्स घेतली अथिरानी. आणि हे बघा एवढ्या क्लिप्स आहेत, आता त्यातली ती चॉईस करते ना.
ही वाली घ्यायची,
तुला जी आवडते ती घे. कोणती आवडते तुला?
ही वाली क्यूट आहे ना,
आवडली का तुला ती?
पण क्यूट आहे, क्यूट आहे तर.
क्यूट आहे. हे पण छान आहे, हे पण छान आहे.
पण मला नॉर्मल पाहिजे.
हे हा हा नाही, हे रबर्स आहेत.
रबर्स बघ ना, रबर्स घ्यायचे आणि ना हे घ्यायचे.
हे आणि हे वेगवेगळे आहे का? हे आणि हे?
वेगळं आहे पण ना वाटत.
Athira हे बघ, हे फ्रिल्स पण आहे त्याला.
हा, हे आणि हे घे, ठीक आहे.
हे आणि हे का? हा ठीक आहे, हे दोन सांगूयात आपण त्यांना. आता इकडे बघ, चांगले आहेत ते.
चांगले आहे ना. आणि रबर्स पण क्यूट आहे.
हे काय?
क्लिप्स आहे कॅन्डीवाल्या.
आता आम्ही अथिरासाठी क्लिप्स घ्यायला आलो होतो ना Athira?
मी पॉकेटवाली पर्स घेतली.
हम्म.
Two hours later.
तर मी मगाशीच अथिराला सोडून इकडे आले पुण्यामध्ये आणि माझी टू व्हीलर पंक्चर झाली आहे. तर ते शोधत शोधत मी सगळीकडे हिंडत होते आणि बऱ्याच ठिकाणी हिंडून झाल्यानंतर मला एक फायनली मिळालंय. आणि आता वाजले संध्याकाळचे साडेसात, पण मिळाले पंक्चरवाले काका. आणि नेमकं माझ्या टू व्हीलरचं फक्त टायर पंक्चर नाही झालं, त्याची रिम असते लोखंडाची, तर ती पूर्ण गेली आहे, तुटली आहे ती. त्यामुळे आता बघू ते काका काय करतात ते. चला ती चेंजच करावी लागणार आहे.
तर आता जसं मी तुम्हाला मगाशी दाखवलं की माझी गाडी पंक्चर झाली आहे. मी Athiraला सोडून आले, त्याच्यानंतर मी खाली गाडी पार्क केली आणि खरं तर परवाच दिवशी माझी गाडी पंक्चर झाली होती, पण Athira होती, तिच्यावर एन्जॉय करायचं होतं, त्यामुळे मी काही पंक्चर काढलं नाही. आणि मी आता चार ठिकाणी फिरले आणि कुठेच मिळेना, कारण साडेचार वाजले होते. तर आता फायनली एक मिळाले काका इथे, दत्तवाडीच्या जवळ आहेत ते, म्हणजे दत्तवाडीतच आहे. आणि तिथे मी आता ते पंक्चर काढायला घेऊन आली. तर आता असा झोल झालेला आहे की नुसतं पंक्चर नाही आहे, तर जी टायरला जी काय म्हणतात रिम असते आतमधली जी लोखंडाची असते, तर ती तुटली आहे पूर्ण, त्यामुळे पूर्ण गाडी वायबल होत होती. तर आता ते काका रिम आणायला गेलेत नवीन, आणि आता मला त्यांनी सांगितलं की आतमधलं जे पंक्चर आहे तर जो मेन काय जिथे लावतात तर तेच कट झालं, त्यामुळे मला आतली ट्यूब सॉरी ट्यूब जे ट्यूब आहे ती पण मला चेंज करावी लागणार आहे. त्यामुळे बापरे, मला आता असं अचानक मला खूप काम मिळ- निघालं आहे गाडीचं, पण ते आज करून घेणं गरजेचं आहे कारण मला उद्या परत काम आहे आणि पुण्यामध्ये फोर व्हीलर घेऊन फिरणं सगळ्याच ठिकाणी शक्य नाही होत, टू व्हीलरनी पटापटा जाता येतं. तर आता बघू, काका गेले तरी म्हणाला आणि मी इथे बसली खुर्चीवरती तोपर्यंत त्यांची वाट बघत. हे बघा, ही इथे माझी ही गाडी आहे, ही पुण्यात असते टू व्हीलर माझ्यासोबत, आणि माझ्याकडे तिकडे मुंबईला वेगळी टू व्हीलर असते माझी. आणि हे बघा, ही ती ट्यूब काढली आणि ती खराब झाली, आणि ही जी रिम दिसते ती पण खराब झाली. तर ते आता काका आणायला गेलेले आहेत. खरं तर मला गाडी वॉश करायला जायचं होतं, मी म्हणलं पटकन पंक्चर काढू आणि वॉश करायला जाऊ गाडी, पण आता लेट होईल असं वाटतंय, तर उद्या सकाळी उद्या सकाळी वॉश करेन जाताना.
तर फायनली मी आता घरात आले. खूप फिरले, काय सांगू म्हणजे त्याच्यामध्ये परत एक नवीन गोष्ट झाली होती, ती म्हणजे ते काका म्हणाले की टायरसुद्धा चेंज करावं लागणार आहे. पण म्हणजे अजून तीन चार महिने तरी जाईल ते टायर. पण मग मला असं आलं की ठीक आहे, मग तीन चार महिन्यांनी मी दोन्ही टायर एकाच वेळेस चेंज करेन. पुढचं टायर लगेचच चेंज करण्याची गरज नाही असं ते म्हणाले, पण म्हटलं ठीक आहे, हरकत नाही आहे, तर पण करून टाकूयात आपण, कारण तीन चार महिन्यांनी तेही टायर करावंच लागणार चेंज, तर दोन्ही एकत्र करेन मी. तर आता मी फायनली घरी आले. मला इतका कंटाळा आला होता. आता म्हटलं जरा फ्रेश होऊयात, हातबीत धुते, खूप काळे वगैरे झालेले आहेत. आणि मी तशीच जरा शॉ बघायला गेले होते काही दुकानं उघडी आहेत का वॉशिंग सेंटरची. गाडी पण मला वॉश करायची होती, पण आता वाजलेले आहे साडेआठ आणि आता सगळी बंद झाली आहे. तर ठीक आहे, हरकत नाही. मी आता उद्या आईला जेव्हा सोडायला जाईन तेव्हा मी जे मला माहिती आहेत नदीपात्राच्या इथे जे वॉशिंग सेंटर आहे तिथे जाऊन मी गाडी मस्तपैकी वॉश करेन. खूप धूळ बसली आहे त्याच्यावरती, पण ठीक आहे, हरकत नाही. आता मी पटकन फ्रेश होते आणि भात लावते, कारण आई येईल थोड्या वेळामध्ये. आणि मग बघू मी काय जेवणार आहे. बघू आज आईच्या हातची काही भाजी खायला मिळते का ते, म्हणजे कोणती ती भाजी करणार आहे मला माहीत नाही, कारण मी येणार म्हटल्यानंतर तिला प्रचंड उत्साह हा असतोच, म्हणजे मी आली आहे म्हटल्यानंतर हे करू का ते करू असं तिला होतं. तर आता मी पटकन फ्रेश होते.